श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे की घरामध्ये जर सतत भांडणं, वादविवाद, कटकटी होत असतील तर अशा वेळी आपण कोणता उपाय करू शकतो. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपलं व्यवस्थित असं कुटुंब चालू असतं, म्हणजे कुणाशी कुणाशी जास्त वाद नाही होतात, थोडेफार होतात, परंतु लगेच सर्वजण मिळून मिसळून राहायला लागतात. पण कधीतरी असं होतं की हा वाद जो आहे तो मिटतच नाही. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होत जातात आणि मग घर फोडण्यापर्यंत किंवा मग वेगळे राहण्यापर्यंतसुद्धा भांडणं जातात. तर अशीच वेळ तुमच्यावरती सुद्धा येणार असेल किंवा मग तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद होत आहे, सतत कटकटी होत आहे, विशेषतः नवरा बायको असेल आणि त्यांच्यामध्ये वादविवाद होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. किंवा मग तुमचे सासू सासरे असतील, बऱ्याच वेळा बायकांकडून असं ऐकायला मिळतं की आमच्या कुटुंबातील सर्व लोक चांगले आहे, पण माझं माझ्या नवऱ्याशी पटत नाही किंवा नवराच मला समजून घेत नाही. तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय काय आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. हा उपाय तुम्ही कधी करू शकता ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, छोट्या छोट्या कारणांवरून जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती कटकट चिंता करत असेल आणि वाईट बोलत असेल किंवा दुसऱ्यांचा राग जो आहे तो आपल्यावरती काढत असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करू शकता. उपाय कधीपासून करायचा आहे, तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता किंवा मग कधीही सुरुवात करू शकता, असा कोणता वार त्याच्यासाठी नाही. तर तुम्हाला हा उपाय करत असताना एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि हा उपाय स्त्री पुरुष, आजी आजोबा किंवा मग घरामधील कोणतीही व्यक्ती करू शकते. आपल्या घरामधील जे वादविवाद आहे, भांडणं आहे, कटकटी आहेत, ह्या थांबण्यासाठी कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. म्हणजे पत्नीसुद्धा पतीसाठी हा उपाय करू शकते. विशेषतः पती आणि पत्नीमध्ये जास्त प्रमाणामध्ये बऱ्याच वेळा भांडणं होतात आणि छोटे मोठे भांडणं होऊन पुन्हा सॉल्व्ह होणं हे तर नवरा बायकोंचं रेग्युलर चालू असतं किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या होतच असायला पाहिजे, त्यातूनसुद्धा प्रेम वाढतं. परंतु असं कधी कधी होतं की खूप जास्त प्रमाणामध्ये भांडणं होतात आणि ही भांडणं जी आहे ती संपतच नाही. तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. आपल्या महाराजांचा आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असायला पाहिजे, छोटी असो मोठी असो पण मूर्ती किंवा फोटो असायला पाहिजे. काय करायचं, एक ग्लासभर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हा ग्लास जो आहे तो आपल्या महाराजांसमोर आपल्याला ठेवायचा आहे. कोणत्याही वारी कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय सुरू करू शकता. संकल्प करायचा आहे सर्वात अगोदर, तर 21 दिवसांचा संकल्प घ्यायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की संकल्प कसा घ्यायचा, तरीसुद्धा सांगते. तामण घ्यायचं, उजव्या हातामध्ये उजव्या तळहात जो आहे त्याच्यामध्ये एक फूल, अक्षदा, हळद कुंकू घ्यायचं आणि थोडंसं पाणी घ्यायचं आणि महाराजांना आपलं नाव गोत्र सांगायचं आणि त्याच्यानंतर आपली जी काही इच्छा आहे किंवा आपण जो काही संकल्प करत आहोत, आपल्या घरातील भांडणं वादविवाद बंद व्हावेत, कटकटी बंद व्हाव्यात, असा संकल्प 21 दिवसांचा घ्यायचा आहे की मी ही सेवा जी आहे ती 21 दिवस करेल, माझ्या घरातील कृपया करून भांडणं वादविवाद बंद होऊ द्यात, अशी महाराजांना विनंती करायची आहे.
पाणी ताम्हणात सोडायचं आहे. हे पाणी घरात जे कुठली झाडं असतील तर त्यांना तुम्ही टाकू शकता तुळस सोडून. संकल्प घ्यायचा आहे, 21 दिवस ही सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, प्रत्येकाने नक्की करून बघा. तर काय करायचं याच्यानंतर संकल्प 21 दिवसांचा घेतला म्हणजे 21 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. तर काय करायचं, एक ग्लासभर पाणी घेतलं की महाराजांसमोर बसायचं आणि त्याच वेळी ग्लासभर पाणी घेता त्याच वेळी 1-2 अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती घेताना विशेषतः लक्षात ठेवा, या ज्या अगरबत्ती आहेत त्या नैसर्गिक असल्या पाहिजे. थोडेसे पैसे जास्त गेले तरीसुद्धा चालेल, परंतु कधी केमिकलयुक्त अगरबत्ती ज्या आहे त्या घेऊ नका, कारण तुम्ही जर केमिकलयुक्त अगरबत्ती घेणार असाल तर त्या तुम्हालाच हानिकारक ठरणार आहे आणि त्यांचा वास जो आहे त्याच्यामुळे आपल्याला घशाचे म्हणा किंवा कानांचे म्हणा, सर्दी वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत, असे विकार जे आहेत ते होत असतात. त्याच्यामुळे शक्यतो केमिकल विरहित अगरबत्ती ज्या आहेत त्यांचाच वापर करा. त्याचबरोबर धूप देखील तुम्ही केमिकल विरहितच वापरण्याचा प्रयत्न करा. तर अगरबत्ती लावायची आहे, 2 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि जोपर्यंत या अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत आपल्याला या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या पाण्याकडे तुम्ही जेव्हा एकटक बघत असणार आहात त्यावेळी तुमच्या मनातलं इंटेन्शन हेच असलं पाहिजे की आपल्या दोघांमधील जे काही वादविवाद आहे किंवा कुटुंबातील ज्या काही भांडणं कटकटी आहे त्या दूर व्हाव्यात. ह्याच इंटेन्शननी तुम्हाला त्या पाण्यामध्ये बघत बघत महाराजांचा जप करायचा आहे. जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत तुम्ही हा जप करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय जो आहे तो करू शकता. दिवसभरात एकदाच आपल्याला हे करायचं आहे, पण 21 दिवस आपल्याला हे करायचं आहे. हे केल्यानंतर लगेचच आपल्याला काय करायचं आहे, हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये अगरबत्ती संपल्यानंतर थोडीशी अगरबत्तीची उदी जी असते ती पाण्यामध्ये टाकायची आहे, अगदी चिमूटभर. आणि त्याच्यानंतर हे पाणी ज्या व्यक्ती वाईट वागत आहेत किंवा वाईट संगतीला गेलेल्या आहेत किंवा ऐकत नाही आहेत अशा व्यक्तीला हे पाणी जे आहे ते प्यायला द्यायचं आहेच, परंतु कुटुंबातील इतरही जे कोणी व्यक्ती आहे सर्वांना थोडं थोडं पाणी जे आहे ते प्यायला द्यायचं आहे. जर तुम्हाला असं शक्य नसेल की एखादं बोलेल की हा उपाय आमच्यावरती कशासाठी किंवा कशासाठी करतेस, तर त्यापेक्षा तुम्ही तुमचं जिथे पाणी साठवता माठामध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी जे आहे ते मिक्स करू शकता. परंतु एक काळजी घ्यायची की हे पाणी वाया जाणार नाही, खाली सांडणार नाही किंवा ओतून दिलं जाणार नाही, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तुम्ही माठामध्ये सुद्धा हे पाणी टाकू शकता किंवा मग तुम्हाला जर असं वाटतं की आपल्या घरातील व्यक्ती अशा नाही आहे तर तुम्ही सरळ हे पाणी थोडं थोडं करून प्रत्येकाला प्यायला देऊ शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच लवकरच तुमच्या घरातील भांडणं, वादविवाद, कटकटी ज्या आहेत त्या अगदी 2-3 दिवसांमध्येच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल, कारण हा अत्यंत प्रभावी असा महाराजांचा उपाय आहे, महाराजांची सेवा आहे. तुम्ही जर ही सेवा कराल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश येईल. बऱ्याच वेळा वैतागून संसार सोडून जावा, घर सोडून जावं इथपर्यंत वेळ येते किंवा इथपर्यंत स्त्रियांना वाटत असतं आणि कारणं अगदी छोटी छोटी असतात. घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता आहे, ती आपल्याला या गोष्टी करवून घेत असते किंवा आपल्या पतीच्या ऑफिसमध्ये असेल किंवा ते जिथे जॉब करतात, काम करतात, जे काही करतात तिथे असेल तर त्यांनासुद्धा त्या गोष्टींचा त्रास होतो. कधीकधी त्या गोष्टींमुळे सुद्धा ते आपल्यावरती चिडचिड करतात, राग करतात, त्रागा करतात. तर अशा काही गोष्टी जर तुमच्याही आयुष्यात घडत असतील तर हा उपाय महाराजांचा नक्की करून बघा. सलग 21 दिवस हा उपाय करायचा आहे. खंड पडता कामा नये. जर मासिक धर्म आला तर मधले दिवस जे आहे ते तुम्ही सोडून देऊ शकता आणि त्याच्यापुढे पुन्हा या सेवेला सुरुवात करू शकता. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. भांडणं, वादविवाद, कटकटी या कोसो दूरच आपल्या घरापासून राहत असतात या उपायामुळे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.